नमस्कार मंडळी, मागच्या काही दिवसांपासून शिवसेना उबाठाचे प्रवक्ते sanjayraut हे कमालीचे अस्वस्थ आहेत. sanjayraut यांनी पहलगाम हल्ल्यानंतर सातत्याने मोदींकडे मागणी केली की पाकिस्तानमध्ये घुसा, पाकिस्तानला मारा, त्या पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला करा. राऊतांची ही इच्छा मोदींनी पूर्ण केली. भारतीय लष्कराने पाकिस्तानवर हल्ला केला, त्यांचे एअरबेस उडवले, पाकिस्तान बेचिराख झाला. आता तिथे sanjayraut मात्र मोदींना सगळं क्रेडिट द्यायला तयार नाही. sanjayraut यांनी सांगितलं की ते भारतीय लष्कराने केलं, मोदींनी काय केलं? मोदी म्हणाले ठीक आहे बाबा, आम्ही काहीच केलं नाही. त्यानंतर युद्धविराम झाला आणि युद्धविराम झाल्यानंतर sanjayraut पुन्हा भडकले की डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी का केली? मोदींनी विशेष अधिवेशन घ्यावं, मोदींनी स्वतः विरोधी पक्षांना सांगावं, डोनाल्ड ट्रम्प यांनी यात मध्यस्थी का केली? आता प्रश्न असा आहे की कोणीही मध्यस्थी केली नाही आणि आम्ही कोणाची मध्यस्थी घेणार नाही असं मोदींनी वारंवार सांगितलं. पण तरीही sanjayraut म्हणतायत की डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी का केली? आता अचानक sanjayraut हटून का बसलेले? मग माझ्या लक्षात आलं, दोन तीन दिवस विचार करत होतो की sanjayraut असे हटून का बसलेले असावे. मग माझ्या लक्षात आलं की sanjayraut यांना सांगायचं होतं की तुम्ही डोनाल्ड ट्रम्पची मध्यस्थी का करून घेतली? तुम्हाला जर मध्यस्थीच करायची होती तर एक मोठा नेता भारतात आहे, मग त्या माणसाची तुम्ही मध्यस्थी का घेतली नाही? त्या माणसाला तुम्ही मध्यस्थी करायला का सांगितली नाहीत? आता sanjayraut यांच्या मते सगळ्यात मोठा माणूस जो या देशातला आहे तो कोण असू शकतो? तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल, तो एकमेव मनुष्य असू शकतो आणि ते म्हणजे उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey. तर थोडक्यात काय, तर sanjayraut यांना अप्रत्यक्ष सांगायचं होतं की तुम्ही डोनाल्ड ट्रम्पची मध्यस्थी का घेतली? तुम्ही जर इच्छा व्यक्त केली असती, विनंती केली असती, तुम्ही मातोश्रीवर आला असतात तर udhavthakarey या युद्धात मध्यस्थी करायला तयार झाले असते. पण तुम्ही आमच्या साहेबांची संधी वाया घालवली आणि म्हणून sanjayraut हे कमालीचे अस्वस्थ झालेले आहेत. आता sanjayraut हे कशाच्या आधारे बोलतात, तर पुन्हा sanjayraut यांचे शब्द तुम्हाला ऐकवतो. sanjayraut यांनी स्वतः सांगितलं होतं की वो जो पुतिन है, वो जो बाइडेन है, वो इंग्लैंड का राजा चार्ल्स है, वो सब बोलते हैं, ये उद्धव ठाकरे कौन है, कौन है ये उद्धव ठाकरे जो पीछे हटता नहीं है. म्हणजे जगभरातील नेत्यांनी उद्धव ठाकरे यांचा लोहा मानलेला आहे. भारत म्हणजे उद्धव ठाकरे हे जगभरातले नेते सांगतायत असं sanjayraut यांचं मत आहे. आणि त्याच उद्धव ठाकरे यांना तुम्ही मध्यस्थी करायला सांगत नाहीत. हा घोर अपमान आहे, हा पाठीत खंजीर खुपसणं आहे. आता sanjayraut हे सगळं बोलले, त्यावेळेस बोलले होते, पण अडचण अशी झाली की मध्यंतरीच्या काळात बहुतेक पुतीन आणि लंडनचे कोणते चार्ल्स राजा ते उद्धव ठाकरे यांना विसरले असावे. आता बायडन तर राष्ट्राध्यक्ष राहील राहिले नाहीत अमेरिकेचे, ट्रम्प आले, कदाचित ट्रम्पना उद्धव ठाकरे कोण, किती महान आहेत हे sanjayraut यांच्या दृष्टीने कळलेलं नसेल आणि त्यामुळे राऊत अस्वस्थ असतील का? दुसरी महत्वाची गोष्ट की हे जे सगळे जग जागतिक नेते आहेत ते आज सगळे मोदी मोदी करतायत. एक जमाना होता की ते उद्धव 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 करायचे, आज ते मोदी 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 करतायत आणि त्यामुळे sanjayraut हे कदाचित कमालीचे अस्वस्थ असावे आणि त्यामुळे ते सातत्याने म्हणतायत, एक दिवसही असा जात नाही की तुम्ही त्या ट्रम्पची मध्यस्थी का स्वीकार. अर्थात sanjayraut हे प्रोटोकॉल पाळणार आहेत आणि त्यामुळे ते उद्धव ठाकरे यांचं नाव घेत नाहीत, पण त्यांना सांगायचं असतं की तुम्ही जर विनंती केली असती, मातोश्रीवर आला असतात तर उद्धव ठाकरे यांनी मध्यस्थी केली असती. आज ना उद्या कदाचित मोदी मातोश्रीवर येतील आणि उद्धव ठाकरे यांना सांगतील की तुम्ही आता मध्यस्थी करा. या इच्छेमुळे sanjayraut Trump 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 असं काही करतायत का माहित नाही. जे माहित नाही म्हणजे माहित आहे पण माहित नाही. आणि ते आता राऊतांच्या तोंडून आपल्याला कळतंय. असो मंडळी, थोडी गंमत केली. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.